Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
हिंदू जनजागृतीच्या सभेत राष्ट्रीय प्रवक्ते रमेश शिंदे यांचे मंदिरातील घोटाळ्यावर भाष्य. धर्म शिक्षणाचे केंद्र मंदिर ते सरकारीकरणातून मुक्त करू. भारत हिंदूबहुल देश असूनही अनेक ठिकाणी सरकारीकरण झालेल्या देवस्थानाच्या मालकीच्या भूमी परस्पर विकल्या गेल्याचे उघड झाले आहे. काही देवस्थानात भक्तांची मोठ्या प्रमाणात लूट होत आहे. शासनाने कह्यात घेतलेले काही मंदिरांमधील आर्थिक घोटाळे उघडकीस येत आहेत. मंदिरे हिंदूंच्या धर्मशिक्षणाची केंद्रे आणि हिंदूंना चैतन्य पुरवणारी असल्याने ते सरकारीकरणातून मुक्त करून पुन्हा भक्तांच्या ताब्यात देण्यासाठी समिती आंदोलन, निवेदन, याचिका यासह विविध माध्यमातून लढा देत आहे. यापुढील काळात मंदिराच्या पैशावर डल्ला मारणाऱ्यांना शासन होईपर्यंत समितीचा लढा चालू राहील, असे प्रतिपादन हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते रमेश शिंदे यांनी केले. बुधवारी जय भवानी प्रशालेच्या मैदानावर आयोजित हिंदू जनजागृती सभेत ते बोलत होते.